नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात राजर्षी न्यूज उज्ज्वल भारत. मित्रांनो, आज नवीन घडामोड आणि नवीन बातमी. बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली महाएल्गार आंदोलनास यश, तीस जून पर्यंत होणार शेतकरी कर्जमाफी. राहुरी प्रतिनिधी दत्ता जोगदंड यांच्याकडून सादर. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, शेतकऱ्यांचा खरा नेता माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूर येथील महाएल्गार आंदोलन यामुळे सरकार झुकलेले आहे. तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत शेतकरी कर्जमाफीसह इतर मागण्या मान्य झालेल्या आहेत. या आंदोलनाला खऱ्या अर्थाने यश आले आहे. या आंदोलनासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन हजार अधिक दिव्यांग बांधव नागपूर येथील आंदोलनात सहभागी झाले. त्यात प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मधुकर घाडगे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी तालुक्यातील दोनशेहून अधिक दिव्यांग बांधव या आंदोलनात सहभागी होण्यासाठी राहुरी तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी वर्गणी करून आंदोलनात जाण्यासाठी आर्थिक निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. यामध्ये राज्य अध्यक्ष धर्मेंद्र सातव साहेब, राज्य सचिव सुरेश मोकल साहेब, राज्य संपर्क प्रमुख रामदास खोत, राज्य उपाध्यक्ष लक्ष्मणराव बोळके, जिल्हाध्यक्ष मधुकर घाडगे, महिला जिल्हाध्यक्ष लक्ष्मीताई देशमुख, जिल्हा सल्लागार सलीमभाई शेख, जिल्हा संपर्क प्रमुख पांडुरंग कासार, तालुका अध्यक्ष योगेश लबडे, तालुका सल्लागार बाबुराव शिंदे सर, तालुका संघटक बाळासाहेब गांडळ, शाखा अध्यक्ष माहेगाव भारत आढाव, मूकबधीर संघटनेचे तालुका अध्यक्ष वेणुनाथ आहेर, टाकळी येथील प्रगतशील शेतकरी प्रदीप भाऊ कड, तालुका सचिव रवींद्र भुजाडे, तालुका संघटक नानासाहेब खपके, देवळाली प्रवरा शहराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, माहेगाव येथील अमोल पवार यांनी ऊन, पाऊस, चिखल, गर्दी, चक्काजाम, उपासमार आपल्या जीवाची पर्वा न करता मोलाचा सहभाग घेतला. त्यामुळे बच्चू भाऊचे नेतृत्वाखाली वरील मागण्यासाठी यश मिळालं. त्याचा साक्षीदार होण्याचा मान मिळाला. काही प्रमाणात त्रास सहन करावा लागला, परंतु शेतकरी ओल्या दुष्काळाने ग्रस्त झालेला आहे, त्यामुळे शेतकरी कर्जमाफी होणे गरजेचे होते. ते यश बच्चूभाऊंच्या नेतृत्वाखाली आलेले आहे. त्यामुळे आम्ही सर्व बच्चूभाऊ सोबत आहोत आणि शेवटपर्यंत राहणार आहोत, असे आश्वासन उपस्थित कार्यकर्त्यांकडून देण्यात आले आहे. मित्रांनो, आमच्या या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.